इथली शेंडगेवाडी म्हणून एक ग्रामपंचायत आहे, तिचा प्रस्ताव आपल्या टेबलवरती प्रलंबित आहे, काय अडचण?
टेबलवरती बिलकुल प्रलंबित नाही. शेडगेवाडी हे ग्रामपंचायतीला खास बाब म्हणून मान्यता देण्याची आवश्यकता होती. त्या दृष्टीनं सगळे प्रस्ताव, सगळ्या डिपार्टमेंटची NOC मिळालेली आहे. खास करून आता अर्थ खात्याकडे विषय पेंडिंग होता, त्याची NOC मिळालेली आहे आणि आता तो मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मान्यता येईल आणि तोही प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या कडे मंत्रिमंडळामध्ये घेण्यासाठी आता गेलेला आहे. येणाऱ्या एखाद्या दुसऱ्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव कॅबिनेटमध्ये जाईल आणि त्याला खास बाब म्हणून मान्यता मिळेल.
साधारण किती दिवसात?
गोपीसेठ त्याचा सातत्यानं फॉलोअप घेत आहेत आणि साधारण माझ्या हिशोबानं हे जर निवडणूक संपली आणि त्याच्या अगोदर जर जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली नाही तर मध्यंतरीच्या कालखंडामध्येच होईल आणि अगदी जर लगेच जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली तर मग आचारसंहितेनंतर होईल. पण माझी खात्री आहे की त्याच्या अगोदरच होईल.
पूर भागातील काही लोकांना अजून जे नुकसान झालेलं आहे त्याचे अजून पैसे मिळालेले नाहीत. काही जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये काही महसूल आहे ते बाकी आहेत अजून.
नाही, काही टेक्निकल अडचणीमुळे काय मदतीचा विषय राहिलेला असेल, त्याही पूर्तता करण्याच्या सूचना प्रशासनाला सातत्यानं दिलेल्या आहेत. परंतु एकही पूरबाधित मदतीपासून वंचित राहणार नाही. बहुतांश लोकांना आता पैसे बऱ्यापैकी पोचलेले आहेत. त्यामुळं राहिला कोण असेल तरी त्यालाही तातडीनं निधी देण्यासंदर्भात, मदत देण्यासंदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाचा जो ओघ आहे तो जास्त आहे, काय कारण आहे याचे?
भारतीय जनता पक्षच या राज्याचा विकास करू शकतो, गावखेड्याचा विकास करू शकतो, आपल्याला भारतीय जनता पक्षातच न्याय मिळू शकतो, ही भावना जनसामान्याची आहे, त्यासोबत आता नेते मंडळींची आहे. त्यामुळं आपल्याला कुठं जाऊन आपण शहराचा विकास करू शकतो. शेवटी विकास नसताना राजकारण फार दिवस टिकत नाही. तेव्हा आपण गावाला न्याय देऊ शकतो, आपल्या जनतेला न्याय देऊ शकतो, तो भारतीय जनता पक्षासोबत जाऊनच देऊ शकतो, हा विश्वास लोकांना वाटतो. पण भारतीय जनता पक्ष सुद्धा जे आवश्यक आहेत आणि जे खऱ्या अर्थानं समाजसेवा करणारे लोक आहेत यांना सोबत घ्यायचा विषय घेतो.
आटपाडीकरांना काय आश्वासित करा?
आटपाडीकरांना एवढंच सांगेन की मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश काम करतोय, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सरकार काम करतंय. या आटपाडीला जर विकास व्हायचा असेल, आटपाडीला स्मार्ट सिटीचं स्वरूप द्यायचं असेल, आटपाडीतल्या सगळ्या योजनांना न्याय मिळायचा असेल, आटपाडीतलं कमिशन राज संपायचं असेल, आटपाडीमध्ये द्वेषाचं राजकारण संपवायचं असेल, जातीपातीच्या पलीकडे जाऊन भारतीय जनता पक्षाच्या लोकांना जर निवडून दिलं तर 100% या शहराला स्मार्ट सिटी आपण बनवू, या शहरातल्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करू आणि या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष काम करेल.
इथला साखर कारखाना जो आहे तो बंद आहे, तर तो सुरू करण्यासंदर्भामध्ये काय?
नक्की हा साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भातली सरकारची भूमिका आहे, त्या अनुषंगिक चर्चा चालू आहे, पुढे बघूया काय होतं.